jaysevalal. भिया, तम कनाई विचार किदे काई? ये जे मल्टीमीडिया छ, मल्टीमीडियाम आची वात का व्हायरल वेनी? आची वातेन का आंग जाय देनी? जे नकामी वात छ, जेर काहीच महत्व छेनी, वो अतरी व्हायरल वे जावच, लोक वोन अतरा अतरा वोन प्रोत्साहन दच की आपण विचार करानी। पण हदेती जास्त प्रोत्साहन दच। जे 0% वात छ, जे माइंड वॉश करेरी वात छ, जे वात छ लोकूर विचार श्रेणी बदलाय सारू आणि मातो धोय सारू। जे आपेर जीवनेम आची वात छ, वो वात जकोण वो कनाई आंग बढे देनी। नतर देखो, कतरा भी आचे आचे क्रिएटर छ, जे आची आची वात कच, जे जीवने सारू लागू रच, वंदेर देखो कोई जास्त लोक देखेनी, काही करेनी। आणि जे फालतूरी वात छ, वंदेर जकोण मिलियनेम जकोण वो व्ह्यू चलो जावच। तो ये माई ये येंदेर भी हात छ, ये मीडिया भी आपेन माइंड वॉश करेन साथ दच। तो ये जरा ये वाते ध्यान रखाडो। ये जे मिलेनियम किंवा खूप काही जास्त ये माई पोस्ट चलेगी, यू खूप आच छ, वो आपल्या जीवने सारू लागू छ, हानू रेनी। यू विचार करे सरीक वात छ। सेवा भाया बुको तो जाणजो, छाणजो, जेरे पच मानजो, असंच आज ही परिस्थिती आवगीच भ्याव, ये वातेर विचार करो। jaysevalal, सेन साई।